श्री खाटू श्याम बाबा व श्री राधाकृष्ण मंदिर भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. छत्रपती संभाजीनगरमधील कोलठाण कृष्णापूरवाडी या ठिकाणी श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांच्या पुढाकारातून तब्बल पाच एकर निसर्गरम्य जमिनीमध्ये निसर्गरम्य भव्य खाटू श्याम बाबांचे मंदिर भूमिपूजन सोहळा परमपूज्य महंत गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक श्री रामगिरजी महाराज, श्री क्षेत्र गोदाधाम सरलाबेट व परमपूज्य आचार्य राष्ट्रसंत श्री स्वामी गोविंद देवगिरजी महाराज, राम मंदिर कोषाध्यक्ष अयोध्या यांच्या शुभहस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. संपूर्ण महाराष्ट्रामधून विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. खाटूश्याम महाराज निर्माण समितीचे अध्यक्ष श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांनी बोलताना म्हणाले की, महाराष्ट्रातील भाविक भक्तांना आता राजस्थानमध्ये जाण्याची गरज नसून आता आपल्या महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगरमधील कोलठाणवाडी कृष्णपूरवाडी या ठिकाणी श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांच्या पुढाकारातून भव्य दिव्य असं मंदिर निर्माण होत आहे. तरी हे मंदिर पुढील अडीच ते तीन वर्षामध्ये पूर्ण होईल व महाराष्ट्रातील सर्व खाटूश्याम भाविकांना या मंदिराचे दर्शन मिळणार आहे. तब्बल दोनशे ट्रक लाल दगडामध्ये हे मंदिर तयार होणार असून असे लाल दगड बाहेरील राज्यांमधून आता येण्यास सुरुवात झाली आहे. या मंदिराची निर्मिती झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री खाटूश्याम बाबांचे एकमेव असं भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रवासियांना लाभणार आहे. सिटी इंडिया न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट. मुख्य संपादक श्री गणेश चौधरी सर, मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस एकोणनव्वद शहात्तर सतरा.